काय? आ, चल नाही माझ्या संग. कुठे जाईल? अरे मला घरकुल आलं, रहिवासी प्रमाणपत्र सरपंचाची सही आणायची. चल चल तुम्ही संग अर्धी पाचतो तुला.
तू किती काय कर, सरपंच कसा सही देत नाही भाई तुला.
अरे मला देत नाही, चल दाखवतो. सरपंच वाटणच भेटली काय? अहो सही लागते तुमची याच्यावर.
काचा फॉर्म रे, काचा सही लागते?
अहो रहिवासी वय, याच्यावर सही लागते.
नळपट्टी घरपट्टी भरल्याशिवाय कोणालाच मी सही देत नाही बा.
तुला म्हणलो नाही का मी सरपंच सही देत नाही? अबे सरपंच लई खराब आहे. आता तुला पंचवीस हजार भरायला लागतात एका सहीसाठी.
अरे मी खराब नाही, जे नियमात आहे तेच करावं लागते.
मग नियमात आहे तेच करा ना, याच्यावर सही द्या ना. तुमच्या वार्डातले समजे घरकुल भांडणं झाले, आता मग वार्ड क्रमांक दोन मध्ये घर आलं तर तुम्ही सही देईन झाले, हे कुठला न्याय आहे?
हा, हे बरोबर आहे.
ए मला बसबाजी करू नका रे. काय यायचे ग्रामपंचायत येऊन बोला. दीड पैशाची पियाची रस्त्याला बोंबलायचं.
दीड पैशाची? अहो साडेतीनशे रुपयाला क्वार्टर झाली.
अहो, गावचे सरपंच आहे तुम्ही, क तुम्हाला दहा रुपये मागितले का? दहा रुपये हा, चाळीस रुपये वाले आज काटर माग.
मागितले का?
माहित नाही ते दारू फिरूचे ना, मला काय सांगू नको.
काय रे?
अहो सरपंच सही देईन झाले रहिवाशीवर आपल्या.
हा त्याच्या काय नादी लागायला रे? आताच ग्रामसेवकला भेटून आलो मी हातगावला जाऊ, आणि तू काही पासून झाला झाला रे कागद गोळा करायला आणि हे करायला.
अहो एकच हप्ता पडला की आपला, दुसरा पडलाच नाही ना.
अरे त्याच्यासाठीच गेलतो रे, सत्तर आले खात्यामध्ये. याच्या काय नादी लागायला तू? यायला सगळे भावकीच्याच घर बांधून द्यायचं पडलं, आपले गोहा बांधतील.
तुम्ही ग्रामसेवकला भेटले ना बरं, मग आता त्याच्याकडून काम करून घेता, तुम्ही माझ्याकडे येत राहू नका.
हो हो झालं, हो झालं झालं.
हा, जा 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 बरं, हा, जा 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 जा.
बाबा ग्रामसेवक संघ डायरेक्ट कॉन्टॅक्ट केल्यामुळे सरपंच नाराज झाले, काय गेले वाटाय.